गेले कित्येक दिवस महाराष्ट्रातल्या तिकीट वाटपावर जी चर्चा सुरू आहे त्या संदर्भामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना आठवत असेल की आठ दिवसापूर्वी आदरणीय किरणभै यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी मी माझ्या उमेदवारी पूर्ण माघार घेतोय मी थांबतोय आणि त्याच्यानंतर भाजपाच्याच एका नेत्यांनी या संदर्भातला निर्णय थोडे दिवसाने घ्यावा अशा पद्धतीची विनंती केल्यामुळं या सगळ्या संदर्भात काल संध्याकाळपर्यंत चर्चा सुरू होती आणि काल रात्रीमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्या पार्श्वभूमीवर आजची ही पत्रकार परिषद आहे आपल्याला आठवत असेल की मी देखील चार दिवसापूर्वी देवेंद्रजींची भेट घेतलेली होती आणि देवेंद्रजींना विनंती केली होती की रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा ही धनुष्यमाणाला मिळावी कारण शेवटी धनुष्यबाण अतिशय मोठ्या पद्धतीनं तिथल्या लोकांना माहिती आहे आणि शिवसेनेच्या वतीनं आमचे एकच उमेदवार किरण बयांच्या रूपानं होते हे देखील मी देवेंद्रजींना सांगितलं होतं आणि सगळं स्टॅटिस्टिक देखील देवेंद्रजींसमोर ठेवलेलं होतं त्याच्यानंतर okay. स्वतः मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोललो मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भामध्ये दे चर्चा केलेली होती आणि काल रात्री पुन्हा एकदा देवेंद्रजींशी बयांशी चर्चा झाली माझ्याशी चर्चा झाली एकनाथ शिंदेसाहेबांशी चर्चा झाली अमित शहा साहेबांची चर्चा झाली आणि या चर्चेनंतर एक निर्णय आम्ही आलो आहे की ज्या पद्धतीनं तिकीट वाटपावर चर्चा सुरू आहे आणि तिकीट वाटपावर चर्चा सुरू असताना उद्या फॉर्म भरायची वेळ आलेली आहे एकोणीस तारखेला आणि एकोणीस तारखेला फॉर्म भरत असताना देखील अजून महायुतीचा आमचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार जाहीर झालेला नाही आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये फार मोठं संभ्रम आहे आणि म्हणून स्वतः काल ज्या बैठका झाल्या त्या बैठकांनंतर माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेही त्रास होऊ नये देवेंद्रजींना देखील त्रास होऊ नये म्हणून स्वतः किरण भैयानी एक निर्णय घेतला की नारायण राणेसाहेबांना उमेदवारी जर जाहीर झाली तरी देखील शिवसेना म्हणून आम्ही प्रामाणिकपणानं काम करू अशी भूमिका आम्ही काल रात्री घेतली त्याच्यानंतर आमची सगळ्या कुटुंबाची देखील चर्चा झाली कुटुंबानं देखील असा निर्णय घेतला की नारायण राणेसाहेब हे सिनियर आहेत राज्याचे उप मुख्यमंत्री होते केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत आणि काही काळ जरी थांबावा लागला तरी थांबण्याची भूमिका त्यांना जर तिकीट जाहीर झालं तर ही मानसिकता आम्ही बनवलेली आहे आणि त्या अनुषंगानंच या पत्रकार परिषदेचं आयोजन मी स्वतः पया आणि आमचे रत्नागिरीचे देखील पदाधिकारी सुदेश मयेकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि म्हणून जरी आम्ही काही काळ थांबण्याचा वेळ घेत निर्णय घेतलेला असला तरी देखील उद्या फॉर्म भरताना देखील आम्ही पूर्ण ताकदीनं नारायणराव राणेंबरोबर राहू मतदारसंघ आमचा जिल्हा हा महायुतीबरोबर राहील परंतु हे सगळं करत असताना कुठेही माननीय अमित शहा साहेबांनी सांगितलेला शब्द किंवा देवेंद्रजींचा शब्द किंवा शिंदेसाहेबांचा शब्द हा कुठेही फुकट जाऊ नये आणि महायुतीमध्ये कुठेही तीड निर्माण होऊ नये यासाठी मोठ्या मनानं त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे पण हा निर्णय घेतला म्हणजे राजकारणातनं काही आम्ही थांबलेलो नाही किंवा आमचं कुटुंब थांबलेलं नाही भविष्यामध्ये मी ज्याचा उल्लेख केला की काही काळ आम्ही नक्की थांबण्याचा निर्णय घेतला आहे काही काळ साहेबांना देखील समर्थन करण्याचा निर्णय घेतलेला आहे परंतु ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्या सगळ्याच मीडियासमोर व्हाव्यात असे माझं काही मत नाही परंतु पूर्ण किरणभयांचा मान सन्मान महायुतीमध्ये केला जाईल अशा पद्धतीचं आश्वासन देखील स्वतः अमित शहा साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांनी दे आणि देवेंद्रजींनी दिलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये जो संभ्रम होता की आता कोण उमेदवार असणार आहे कशा पद्धतीनं उमेदवार असणार आहे तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे हो। की महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे असतील तरी देखील आम्ही प्रचारामध्ये पूर्ण ताकदीनं शिवसेना म्हणून सक्रिय होऊ कोकण हा शिवसेनेचा भाले किल्ला आहे त्यामुळे कोकणातली सीट म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळावा असं सर्व शिवसैनिकांची पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि असं असताना भाजपला ही सीट का देण्यात आली ही सीट देण्या देण्यासोबतच इतर कुठल्या जागेचे अदला बदल किंवा काही मला असं वाटतं की ज्यावेळी आपण नेतृत्व मानतो आणि केंद्रीय मंत्री अमित शहा साहेबांसारखी व्यक्ती अशा मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करते मुख्यमंत्री मोदय ज्यावेळी सूचना करतात आणि देवेंद्रजींसारखा पूर्वीपासून सहकारी असलेली व्यक्ती ज्यावेळी काही गोष्टी सांगते काही गोष्टीमध्ये चार पावलं मागं येणं हे आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि चार पावलं मागं आलो याचा अर्थ भविष्यामध्ये काहीच करायचं नाही देखील भाग नाही आम्ही ज्या विषयावर ठाम होतो त्या विषयावर ठाम आहोत खासदार आज ना उद्या किरण भैयाना करायचं हे निश्चित आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता जो काय आपण पेच म्हणतात क्रीडा म्हणतात गुंता म्हणतात तो सोडवण्यासाठी स्वतः किरण भैयांनी पुढाकार घेतला आणि राजकारणामध्ये मन किती मोठं असावं लागतं हे त्यांनी सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दाखवून दिलं या लोकसभेच्या जागेच्या व्यतिरिक्त म्हणजे त्या बदल्यात विधानपरिषद सब का की राज्यसभा कुठला नेमका पर्याय असणार आहे त्या ठिकाणी आम्हाला मला असं वाटतं की राजकीय ज्या काही चर्चा झालेल्या असतात त्याची जाहीरपणानं चर्चा व्हावी असं मला वाटत नाही परंतु ज्या नेत्यांनी सांगितलेलं आहे ज्या नेत्यांनी शब्द दिलेला आहे त्या नेत्यांवर अविश्वास दाखवण्याचं काही कारण नाही आणि म्हणून मला असं वाटतं की अनेक पर्याय आमच्या समोर देखील होते अनेक पर्याय होते परंतु शेवटी त्या पर्यायानं एकनाथ शिंदेसाहेबांना त्रास होऊ नये देवेंद्रजींना त्रास होऊ नये कारण त्या दोघांनी प्रामाणिकपणानं आमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि उद्या चोवीस तासावर फॉर्म भरायची वेळ आलेली असताना देखील आमचं काय अजून ठरत नाही यासाठी आम्ही पुढं पाऊल टाकलं आणि शेवटी कुठेतरी पुढं पाऊल टाकलं पाहिजे काही करून आ, इंडिया अलायन्सचे त्याचे खासदार निवडून न येणं हे आमचं सगळ्यांचं धोरण आहे आणि म्हणून ते पाऊल किरण मेयाने टाकलेलं आहे तुम्हाला ते आश्वासन देण्यात आलेलं आहे का किरण सामंत यांची कुठे राजकीय पुनर्वसन केलं जाईल का मला असं वाटतं की पुनर्वसनावर आम्ही अवलंबून नाही आमची कुवत आमचे कार्यकर्ते आणि आमचे पदाधिकारी हे पुनर्वसन स्वतःचं स्वतः किरण सामंतांचं चा करू शकतात एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये असल्यामुळं पुनर्वसनाचं म्हणजे आमचं पुनर्वसन तुम्ही काय करणार आम्हाला तुम्ही काय देणार असं करून हा निर्णय घेण्यात आलेला नाही मला असं वाटतं की त्यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे सगळी सिच्युएशन लक्षात आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आठ दिवसापूर्वी जे मी ट्विट केलेलं होतं ते याच सगळ्या भावनेतनं केलेलं होतं परंतु ते ट्विट केल्यानंतरसुद्धा तिकीट मिळू शकतं असं भाजपाच्या काही नेते मंडळींनी ने सांगितलं आणि त्याच्या पुढं जाऊन सांगतो की भाजपाच्या एका नेत्यानं कमळ निशाणीवर लढावं हा देखील प्रस्ताव दिलेला होता परंतु दुसरा कोणी राज्यकर्ता जर असता किंवा पदाधिकारी असता तर तो कमळावर जाऊन तिथं खासदार झाला असता परंतु त्यांनी पूर्ण कुटुंबाचा विचार करून मी राजकारण करतोय माझा विचार करून मी कुठच्या निशाणीवर लढलोय हा विचार करून त्यांनी देखील मनाचा मोठेपणा दाखवला की काही जरी झालं तरी ज्या पक्षामध्ये माझा भाऊ आहे त्याच पक्षाच्या निशाणीवर मी लढू शकतो बाकी कुठच्याही निशाणीवर मी लढणार नाही हे सांगण्याचं धाडस देखील राज्यकर्त्यामध्ये असावं दे लागतं पदाधिकाऱ्यामध्ये असावं लागतं ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये दे करून दाखवलं एकूणच आपण पाहतोय की जागा वाटप या सुरू आहे चर्चा सुरू आहे मात्र शिवसेनेच्या हक्काचे जे बालिक किल्ले आहेत ते एक करून भाजप आपल्याकडे खेचत आहेत आणि यामुळेच शिवसेने अंतर्गत नाराजी देखील कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये पाहायला मिळते कारण त्या ठिकाणी शिवसेनेचा पक्षीय बलाबल असताना देखील त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार दिला जातो यावर प्रचंड आक्रोश नाही मला असे वाटत नाही शेवटी आम्ही आमची भावना मांडली एक मात्र नक्की आहे मी रत्नागिरी सिंधुदुर्गच्या संदर्भातच बोलतो की धनुष्यबाणावर मी स्वतः निवडून आलो आज जरी राजन साळवी आमच्यासोबत नसले ते देखील धनुष्यबाणावरच निवडून आले दीपक केसरकर धनुष्यबाणावर निवडून आले वैभव नाईक धनुष्यबाणावर निवडून आले त्याच्यामुळे धनुष्यबाणा घराघरामध्ये पोचलेला आहे तळकोकणामध्ये वंदनीय बाळासाहेबांचा विचार असलेला तळकोकण आहे परंतु ठीक आहे नेते निर्णय घेणार असतील तर आम्हाला उमेदवारी देऊन जसं विनायक राऊत म्हटले होते की माझ्यासमोर कडवं आव्हान होतं ते म्हणजे भैया संबंधांचं होतं राणेंचं आव्हान हे आव्हान नसणार आहे त्यामुळे माझी विजयाची हॅट्रिक मला याच्या मला याच्यावर मला याच्यावर प्रतिक्रिया द्यायची नाही कारण ह्याचा विचार मी करून उपयोगाचा नाही ना याचा विचार ज्यांनी तिकीट दिलेलं आहे त्यांनी विचार करायला पाहिजे होता त्याच्यामुळे मला असं वाटतं एक की एकदा तिकीट अजून जाहीर झालेलं नाही पण आम्ही आमची भूमिका मांडली मला देखील ज्यावेळी तिकीट दिलेलं होतं त्यावेळी एक्केचाळीस हजारचा डेफिसिट होता तो तोडून आम्ही सगळ्यांनी विजयी संपादन केलाय त्याच्यामुळे विजयाकडे एखाद्या नेत्याला कार्यकर्त्याला कसं न्यायचं याचा पॅटर्न जो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज चालतो तो अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सामंत पॅटर्न म्हणा आमच्या कार्यकर्ते सामंत पॅटर्न म्हणजे सामंतांबरोबर कार्यकर्ते आहेत आमचं कार्यकर्त्यांचं जाळं आहे म्हणूनच हे आम्ही करू शकतो त्याच्यामुळं मला फक्त एकच विनंती करायची आहे की महायुतीमध्ये काही लोक म्हणतात की मिठाचा खडा पडणार नाही याची दक्षता ही आम्ही घेतलेली आहे आता प्रचारात मिठाचा खडा पडणार नाही याची जबाबदारी तिथल्या सगळ्या नेते आहे घेतलीगिरी शिवसेनेसाठी मी एवढा राजकारणातला मोठा नेता नाही की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या बदल्यात कुठची सीट मिळालेली आणि कुठची सीट मिळालेली नाही आमची भूमिका जी बयानी काल घेतली ती महाराष्ट्रापर्यंत जाणं गरजेचं होतं कारण एका ट्विटवर किंवा एका स्टेटसवर जर किरण सामंतांच्या उमेदवारीची चर्चा महाराष्ट्रभर देशभर होते तर त्यांचं मन मोठं किती आहे हे देखील महाराष्ट्राला कळलं पाहिजे म्हणून या पत्रकार परिषदेचं नाही ठीक आहे ना त्यांना जर घोषित केली असेल तर त्यांचं काम करणार आम्ही सांगितलं तुमची आणि किरण सावंतांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मी एक सांगू का देवेंद्रजी हे भाजपाचे नेते आहेत भाजपाचे महाराष्ट्रातले सर्वे सर्व आहेत परंतु माझे माझ्या कुटुंबाचे आणि देवेंद्रजींचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत एकनाथ शिंदेसाहेब हे शिवसेनेचे नेते आहेत मुख्यमंत्री आहेत त्यांचे आणि माझे संबंध माझ्या कुटुंबाचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत आणि म्हणून एखाद्या गोष्टीवरनं कुठं जर कॉन्ट्रोवर्सी निर्माण होत असेल कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आपल्या नेत्यांना कुठेही त्रास होणार नाही ही भूमिका घेतली पाहिजे आणि ती भूमिका आदरणीय किरण भैयाने घेतली म्हणूनच आज नारायण राणेंची उमेदवारी जाहीर झाली कोकण हा शिवसेनेचा पारंपरिक बालिकेला आहे तळागाळात संघटनाबाण विरुद्ध जर मशाल अशीच जर लढाई झाली असती तरी तुल्यबळ आणि काटेकी दिली झाली असती कमळ विरुद्ध मशाल मला असं वाटतं की आता जर जर तरवर बोलण्यामध्ये काही अर्थ नाही धनुष्यबाण जर असतात तर धनुष्यबाण ते कमळ धनुष्यबाण अधिक कमळ विरुद्ध मशाल हां आता धनुष्यबाण अधिक कमळ अधिक घड्याळ यांच्यासमोर मशाल आहे परंतु जे काय घडले त्याच्यावर आता चर्चा करण्यामध्ये काय अर्थ आहे असं मला वाटत नाही एक महत्वाची गोष्ट आहे जे आपण म्हटलं की नारायणराव राणेंची उमेदवारी जाहीर झाली जर जा रात्री या घडामोडी घडल्याच नसत्या किरण भाई यांनी जर सांगितलं नसतं तर आज संध्याकाळपर्यंत नाही उद्या सकाळपर्यंत देखील उमेदवार जाहीर झाल्या नसत्या आणि म्हणून मी सांगितलं की एकनाथजी शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील आणि अमित शहा साहेबांनी सांगितलेला शब्द असेल या संदर्भात जो आम्ही निर्णय घेतला त्याच्यामुळं ना, नारायण नारायणराव राणेंची उमेदवारी जाहीर झाली असेल त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो आम्ही दोघं आताच आम्ही रत्नागिरीला निघालेलो आहोत आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करू कार्यकर्त्यांशी बोलू आणि आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आमचे खासदार आणि प्रचारप्रमुख म्हणून किरण सामंतच काम कार्यकर्त्यांनी जो आपका एक है जो नारायण राणे अकेले नहीं है नारायण राणे साहब के साथ शिवसेना है एनसीपी है राठौले साहब की रिपाई है और हमारे मित्र पक्ष है जो 45 प्लस का हमारा संकल्प है वो हम पूरा करेंगे और उसमें रत्नागिरी सिंधुदुर्ग की जगह रहेगी कार्यकर्ताओं में नाराजगी है आप ही नाराजगी तो रहेगी क्योंकि आ, उनका जो सपोर्ट था वो किरण भैया के उम्मीदवारी को था नाराजगी रहेगी नाराजगी हम दोनों जाके हमारे पदाधिकारी जाके वो दूर करेंगे कल नारायण राणे साहब का मेरे ख्याल से फॉर्म भरने का दिन है ग्यारह बजे हम उसमें शामिल होंगे जो हम किरण भैया के उम्मीदवारी के साथ करने वाले थे तब हम प्रचार करने वाले थे उससे आगे जाके रानी साहब का प्रचार करेंगे और आज रानी साहब की उम्मीदवारी जो डिक्लेयर हो गई है उनको मैं बधाई दी था नहीं हर रोज मैंने उनसे बात की थी एक नाथ शिंदे साहब से बात होती थी देवेंद्र जी से बात होती थी कल तो रात भर हमने इसके ऊपर बातचीत की अमित शाह साहब से भी बातचीत की और बाद में अमित शाह साहब ने जो डिक्लेयर करने का फैसला किया है उन्होंने हमसे बात की है और वो बात होने के बाद ही आज अपना डिक्लेरेशन राणी साहब का हुआ है इसलिए मैं बोला कि अभी ज्यादा बात करने की कुछ जरूरत नहीं है राणे साहब का काम हम पूरे ताकत से करें आगी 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 का को शिवसैनिक नाराज है बहुत सीट राष्ट्रवादी कांग्रेस है कल्याण आहे ठाणे इतर आहेत ते मला असं वाटतं की नाराजी असणारच मी सा सांगितलं पण नाराजी दूर करणं ही आमची सगळ्यांची आता जबाबदारी आहे कारण ज्यावेळी नरेंद्र मोदी साहेबांच्या सारख्या व्यक्तीला चारशेपेक्षा जास्त खासदार निवडून आणून आपल्याला पंतप्रधान करायचं आहे तर प्रत्येक जागा ही आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाची आहे त्याच्या दृष्टीनंच आम्ही प्रयत्न करू आणि म्हणून मगाशी मी थोडक्यामध्ये सांगितलं की राज्यकर्त्यांमध्ये किंवा राजकारणामध्ये काम करत असताना मनाचा मोठेपणा किती असावा लागतो हे कालच्या प्रसंगातनं अख्ख्या महाराष्ट्राला दिसलं असेल मागच्या आठ दिवसापूर्वी ट्विट करूनसुद्धा काही नेत्यांनी सांगून सुद्धा कालची जी सिच्युएशन निर्माण झाली ती नक्की कोणाला द्यायचं एकीकडे सिनियर लीडर आणि एकीकडे नवा चेहरा असा जो काही पेस निर्माण झालेला होता त्याच्यामध्ये शेवटी किरण भैयाने निर्णय घेतला आहे आणि म्हणून आम्ही या पत्रकार परिषदेला सामोरं जातोय पत्रकार परिषद सुरू असतानाच राणेसाहेबांची उमेदवारी जाहीर झालेली आहे त्यांना माझ्या शुभेच्छा आहे Yes, sir. i <laughs>